नमस्कार, ठाणे डायरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत ते शिंदे सेना आणि भाजप यांच्या युतीबद्दल बोलणार आहोत. म्हणजे झालंय असं की ठाणे महापालिका क्षेत्रातल्या भाजपच्या 18 मंडल अध्यक्षांनी त्यांच्या इथल्या नेत्यांना एक पत्र दिलंय. ते पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना देण्याकरता दिलेलं आहे आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण स्वबळावरच महापालिका निवडणुका लढल्या पाहिजेत. जर आपण युती करून ह्या निवडणुका लढल्या तर त्यामध्ये आपलं नुकसान आहे आणि हे आम्हाला मान्य नाही. वेळप्रसंगी आम्ही घरी बसू पण हा निर्णय काही स्वीकारणार नाही. अशा पद्धतीची तीव्र भावना भाजपसारख्या शिस्तबद्ध पक्षातल्या मंडल अध्यक्षांनी व्यक्त केलेली आहे आणि हे खूप गंभीर आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे विशेष करून गणेश नाईक असतील, आमदार संजय केळकर असतील, यांनी सातत्याने स्वबळाची भाषा केली. गणेश नाईक यांनी ठाण्यामध्ये जनता दरबार घेतले आणि कुठेतरी शिंदे सेनेवर एक वचक निर्माण करण्याचा प्रयत्न केला, स्वबळाची भाषा केली, शिंदे यांच्यावरती व्यक्तिगत स्वरूपाची टीका केली, त्याला नरेश म्हस्के, खासदार नरेश म्हस्के यांनी सुद्धा उत्तर दिलं. अशा पद्धतीचा एक संघर्ष होत असताना आपण जर बघितलं तर अचानक एकनाथ शिंदे यांनी दिल्लीमध्ये जाऊन अमित शहा यांची भेट घेतली. त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांची चर्चा झाल्यानंतर रवींद्र चव्हाण यांनासुद्धा दिल्लीमध्ये बोलवण्यात आलं, त्यांच्याबरोबर अमित शहांची भेट झाली आणि त्यानंतर आपण बघितलं की अचानक एकनाथ शिंदे यांची रवींद्र चव्हाण यांनी भेट घेतली आणि आता आम्ही युती करून लढणार आहोत अशा पद्धतीची भावना व्यक्त केली. आपल्याला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महापालिकांच्या निवडणुकांमध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला असं वाटत असतं की ही निवडणूक आपण लढली पाहिजे, कारण आपल्यासाठी ही निवडणूक ही अगदी जीवन मरणाचा प्रश्न आहे. एक गोष्ट आपण बघितली असेल तर गेल्या 10 वर्षात, 7 वर्षात, 5 वर्षात अनेक महापालिकांमध्ये निवडणुका झालेल्या नाहीत आणि त्यामुळे कार्यकर्ते हे दीर्घकाळ या निवडणुकांची आतुरतेने वाट बघत होते आणि अशा परिस्थितीमध्ये आता अचानक अगोदर कार्यकर्त्यांच्या भावना पूर्णपणे तापवून किंवा चेतवून स्वबळाची भाषा केली आणि आता अचानक त्यापासून माघार घेत युतीचा निर्णय घेतल्यामुळे ही एक प्रकारची नाराजी जी आहे ती आपल्याला व्यक्त होताना दिसते.
आज डोंबिवलीमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला, तिथं मात्र रवींद्र चव्हाण यांनी महायुती, युती असा कुठलाही शब्द वापरला नाही आणि तसा शब्द न वापरता त्यांनी तुम्हाला कमळाला मत द्यायचं आहे, म्हणजे भाजपला मत द्यायचं आहे अशा पद्धतीची भाषा वापरली. त्यामुळे कुठेतरी आपल्याला असं लक्षात येतं आहे की ही जी काही नाराजी गेल्या काही दिवसामध्ये वाढलेली आहे भाजपच्या कार्यकर्त्यांची, ती आपली डोकेदुखी वाढवणार हे आता कुठेतरी भाजपच्याही लक्षात आलेलं आहे. या सगळ्याचा काय नेमका संदर्भ असेल तर त्याची 2-3 कारणं मला असं वाटतात. एकीकडे आपण बघतो आहोत की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप आणि शिंदे सेना यांच्यामध्ये वाटाघाटी सुरू आहे. मुंबईतील भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की आमच्या 150 जागांवरती एक साधारण वाटाघाटी पूर्ण झालेल्या आहेत, पण 87, 88 जागा अशा आहेत की ज्याच्यावर अजून वाटाघाटी व्हायच्या आहेत. शिंदे यांनी बरेच माजी नगरसेवक शिवसेनेचे असतील किंवा अन्य पक्षातले असतील ते आपल्याकडे घेऊन ठेवलेत मुंबईत. इथे सुद्धा ठाण्यामध्ये जवळपास 72-76 माजी नगरसेवक शिंदेच्या गोटामध्ये आहेत. मुंबईत सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणावर घेतलेत आणि त्यामुळे शिंदे हे मोठ्या प्रमाणावरती जागांची मागणी करतायत, म्हणजे ती मुंबईतही करतायत, ठाण्यातही करतायत आणि त्यामुळे मुंबईत करून मुख्यत्वे मुंबईत शिंदे यांनी एक मर्यादित अशी जागांची मागणी करावी यासाठी तर हे ठाण्यामध्ये दबावतंत्राचा भाग म्हणून हे सगळं सुरू झालंय की काय असा संशय घ्यायला, अशी शंका घ्यायला या सगळ्यामध्ये एक वाव निर्माण होतो. कारण मुंबईमध्ये जर समजा शिंदेंनी मोठ्या प्रमाणावर जागा मागून घेतल्या तर स्वबळावरती आपला महापौर बसवण्याचं जे काही एक स्वप्न भाजप तिथं पाहतंय आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून पूर्णपणे सत्ता खेचून घेणं हे जे काही त्यांचं स्वप्न आहे तर ते काही साकार होताना होईल असं वाटत नाही. भाजपला स्वतःलाच तिथे जवळपास 150 जागा लढवण्याची इच्छा आहे आणि त्यामुळे शिंदे यांना एक 50 एक जागा देऊन कुठेतरी हा विषय मार्गी लावायचा, संपवायचा या प्रयत्नामध्ये भाजप आहे आणि शिंदे हे मात्र 70, 75, 80 किंवा त्याहूनही कदाचित जास्त जागांची मागणी करतायत आणि ह्या ज्या काही 88 जागांचा जो तिढा आहे ज्याच्यावर चर्चा सुरू आहे अजून, तो सुटत नाही आणि तो सुटत नसल्यामुळे शिंदे यांचा जो बालेकिल्ला आहे ठाण्याचा, तर तिथं कुठेतरी स्वबळावर लढण्याची भाषा ही भाजपची मंडळी करतायत की काय, हा एक मुद्दा आहे. दुसरं आपण बघितलं तर शिंदेंसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते कल्याण डोंबिवली. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा भाजपने स्वबळाची भाषा केली आहे. आणि त्याचं कारण असं आहे की रवींद्र चव्हाण जे भाजपचे आत्ता प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना कल्याण डोंबिवलीमध्ये आपले पाय मजबूत करायचे, राज्यात त्यांचं नेतृत्व भविष्यामध्ये जर समजा स्थिरस्थावर व्हायचं असेल, त्यांना जर पुढे जायचं असेल, राज्यामध्ये आपला ठसा उमटवायचा असेल आपल्या प्रदेशाध्यक्षपदाच्या कारकिर्दीत, तर कुठल्याही परिस्थितीत त्यांना कल्याण डोंबिवलीतला आपला बेस मजबूत करायला पाहिजे. आणि तिथं आपण बघतोय की वर्षानुवर्ष म्हणजे अगदी 95 सालापासून तिथं शिवसेनेच्या नेतृत्वाची सत्ता येते आणि त्यामुळे कल्याण डोंबिवलीत ती भाजपच्या नेतृत्वाखालची सत्ता आणण्यामध्ये जर चंद्र चव्हाण यशस्वी झाले तर तो त्यांचा वैयक्तिक खूप मोठ्या प्रमाणावरती विजय असेल. आणि त्या दृष्टिकोनातून शिंदेंच्या हालचाली सुरू होत्या. त्या दृष्टिकोनातूनच रवींद्र चव्हाण यांनी शिंदेंच्या पक्षामधले काही मोहरे आपल्या पक्षात आणले आणि तिथूनच वादाची ठिणगी पडली आणि हा सगळा वाद दिल्लीला गेला. कल्याण डोंबिवली हा शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचा गड आहे आणि साहजिकच जसं ठाणं शिंदेंसाठी महत्त्वाचं आहे तितकंच कल्याण डोंबिवली हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण त्याच्याशी श्रीकांत शिंदे यांची प्रतिष्ठा जोडलेली आहे. श्रीकांत शिंदे हे कल्याण डोंबिवली ह्याच परिसरातून लोकसभेवर गेलेले आहेत आणि त्यामुळे साहजिकच तिथं भाजपनी अधिक वाढणं किंवा भाजपनी तिथं आपली सत्ता स्थापन करणं, आपल्या नेतृत्वाखालची आपला महापौर बसवणं हे कुठल्याही परिस्थितीत शिंदेंसाठी काही पूरक किंवा पोषक ठरणार नाही आणि त्यामुळे तिथंसुद्धा संघर्ष आहे. पण एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की मुंबईमध्ये शिंदेंनी जास्त जागांची मागणी करू नये यासाठी सुद्धा कदाचित ठाणे आणि कल्याण डोंबिवलीत अधिक आक्रमक भूमिका भाजपने घेतलेली असू शकते. हा एक ह्या गोष्टीचा अर्थ असू शकतो किंवा त्याचा दुसरा अर्थ हाच असू शकतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपचे कार्यकर्ते आता ऐकायला तयार नाहीत आणि अशा वेळी जर समजा भाजपच्या कार्यकर्त्यांवर मारून मुटकून युती लादली तर त्याच्यातून एक मोठा स्फोट होऊ शकतो, त्याच्यातून एक बंडखोरी मोठ्या प्रमाणावर होऊ शकते आणि शिस्तबद्ध पक्ष असा काय टेंभा किंवा अभिमान बाळगणाऱ्या भाजपसाठी ती नामुष्कीची गोष्ट असू शकते. याची जाणीव झाल्यामुळे कदाचित भाजप हे आक्रमक झालेलं आहे. आता येत्या काही दिवसामध्ये जर मुंबईचा तिढा सोडवण्यात यश आलं आणि त्यानंतर ताबडतोब ठाण्यामध्ये हे सगळं जे काही वादळ आहे किंवा ह्या ज्या सगळ्या मागण्या आहेत स्वबळाच्या या जर थंडावल्या तर त्याचा अर्थ हे सगळं मुंबईसाठीच केलं गेलं होतं. पण जर समजा याच पद्धतीचं वातावरण असंच राहिलं तर याचा दुसरा अर्थ तोच आहे की भाजपच्या इच्छुकांना आता रोखणं हे त्यांच्या नेतृत्वालाही अशक्य झालं आहे.